जहां नहीं चैना वहां नहीं रहना हे वाक्य आहे छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ सध्या नाराज असल्याची बातमी समोर येते. मंत्रिपद न मिळाल्यामुळं ते नाराज असल्याची सूत्रांनुसार माहिती समोर येते. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर महायुती सत्तेमध्ये आल्यानंतर दोन गोष्टींची अत्यंत महत्त्वाच्या दोन गोष्टी होत्या, त्याची प्रतीक्षा होती. सर्वप्रथम पहिला मुद्दा होता की मुख्यमंत्री कोण होणार, पुढील मुख्यमंत्री कोण होणार, व दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा होता की मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, कोणाकोणाला मंत्रिपद मिळणार. तर या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या होत्या, याच्यावर चर्चा सुद्धा महायुतीमध्ये जोरदार सुरू होती. तर मुख्यमंत्री कोण होणार यावरची चर्चा समाप्त झालेली होती, बरेच दिवस झाले ते समाप्त झालेली होती. पुढील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घोषित करण्यात आलं व तसेच त्यांनी शपथ देखील घेतली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार हे झाले. आता पुढचा मुद्दा होता की मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, ते सुद्धा रविवारी झालं व त्यामध्ये बरेचसे मोठे नेते महायुतीतून बरेचसे मोठे नेते नाराज असल्याची बातमी समोर येते. आता झालेला मंत्रिमंडळाचा विस्तार जर आपण पाहिला तर त्यामध्ये जर आपण पक्षानुसार पाहिलं तर भाजपमधून एकोणावीस नेत्यांनी एकोणावीस आमदारांनी शपथ घेतली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून अकरा आमदारांनी शपथ घेतली व तसेच अजित पवार यांच्या पक्षातून जर आपण पाहिलं तर नऊ नऊ आमदारांनी शपथ घेतली. यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री झालेले व सहा राज्यमंत्री झालेले. तर या प्रकारचे जे आपण म्हणू शकतो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, तर त्यामध्ये छगन भुजबळ यांचं नाव नव्हतं. मंत्री होणार बरीचशी चर्चा सुद्धा रंगली होती, परंतु त्यांचं नाव आपल्याला मंत्रिमंडळात दिसलं नाही आणि त्यामुळे ते नाराज असल्याची बातमी सध्या समोर येते. सध्या ही सुद्धा बातमी समोर येते की ते वेगळा निर्णय घेण्याचा विचार करत आहे. मंत्रिमंडळात जागा न मिळाल्यामुळे, स्थान न मिळाल्यामुळं ते वेगळा निर्णय घेण्याची बातमी सध्या समोर येते. काही वेळेपूर्वी काही वेळेपूर्वी पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये छगन भुजबळ हे म्हणाले की प्रश्न मंत्रिपदाचा नाहीये, प्रश्न अवहेलनेचा आहे. कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊ नये, प्रत्येकाला मंत्रिपद पाहिजे असतं. जहां नहीं चैना वहां नहीं रहना, सही है कहना. तर या प्रकारचे त्यांचे वाक्य होते पत्रकार परिषदमध्ये. अर्थातच फक्त छगन भुजबळ नाराज असल्याची बातमी समोर येत नाहीये, तर महायुतीमधून बरेचसे मोठे नेते नाराज असल्याची बातमी समोर येते. सध्या वेगवेगळ्या गोष्टी घडताना आपल्याला दिसतात. राजकीय खातेवाटप सुद्धा लवकरात लवकर होणार याची शक्यता दिसते. चर्चा सुरू आहे, बऱ्याचशा गोष्टींमध्ये चर्चा चालू आहे. खातेवाटपमध्ये कोणाला कोणतं खातं मिळणार यावर भरपूर चर्चा सुरू असल्याची महायुतीतून दिसतंय आपल्याला. सूत्रानुसार सध्या ही माहिती समोर येते की छगन भुजबळ व अजित पवार यांच्यामध्ये सध्या या बाबतीत चर्चा झालेली नाहीये, तर त्यावर सुद्धा चर्चा होणार आहे. मंत्रिपदामुळे नक्कीच छगन भुजबळ हे नाराज आहेत, तर पुढील त्यांचं कोणती पावले राहणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. तर तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ हे वेगळा निर्णय घेणार का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.